नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती देऊळगाव राजा जात लोकल आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर आहे 6,900 रुपये, कमाल दर आहे 7,550 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,250 रुपये. बाजार समिती परभणी जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 1175 क्विंटलची, किमान दर आहे 7,410 रुपये, कमाल दर आहे 7,455 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,435 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 7,000 क्विंटलची, किमान दर आहे 6,000 रुपये, कमाल दर आहे 7,515 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6,500 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 390 क्विंटलची, किमान दर आहे 6,685 रुपये, कमाल दर आहे 7,400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,010 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 390 क्विंटलची, किमान दर आहे 6,685 रुपये, कमाल दर आहे 7,400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,010 रुपये. बाजार समिती सावनेर आवक आलेली 800 क्विंटलची, किमान दर आहे 7,050 रुपये, कमाल दर आहे 7,100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,100 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव. धन्यवाद.